हॅलो नमस्कार, महाराजा किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी उपवासाचे डोसे बनवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर त्यासाठी मी 1 वाटी वरीचे तांदूळ आणि 2 चमचे साबुदाणे घेतलेले आहेत आणि ते सर्व मिक्सरला मी बारीक करून घेतलेले आहेत. हे असे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 3 ते 4 मिरच्या बारीक चिरलेल्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे. तर यामध्ये आता अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. पाणी ॲड करून 10 ते 20 मिनिटांसाठी हे ठेवायचं आहे मिश्रण सर्व.
तर आता आपले आता 15 मिनिटं झालेली आहेत, पाहू आपण.
10 मिनिट आता झालेले आहेत.
शिजलेले आहेत आता यामध्ये आपण
यानंतर यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालायचा आहे. 2 बटाटे घालायचे आहेत.
बटाटे बारीक कुस्करूया. उकडलेले आहेत हे, उकडलेले बटाटे मिक्स करायचे आहेत आपण यामध्ये.
उकडलेला बटाटा घातल्यामुळे डोसे मऊ मुलायम होतात, चवीला देखील छान लागतात. वरीचा डोसा बनवत असताना त्याला चिरा पडायची शक्यता असते आणि वरून देखील तो कोरडा कोरडा दिसतो.
शिजलेला आहे.
तर त्यासाठी आपण उकडलेले बटाटे मिक्स करायचे आहेत.
डोसे टाकू.
डोस्याचे बॅटर तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण डोसे करूया. तर पॅनला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे डोसा चिकटत नाही. आता यावरती आपण डोसा टाकूया. डोसा टाकल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे तो कोरडा दिसणार नाही आणि कडेने तेल देखील सोडायचं आहे. हा पहा डोसा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण दुसरा डोसा करायचा आहे. तर डोसे करत असताना थोडे आपण ब्राऊन ब्राऊन असं भाजून घ्यायचं आहे.
पळीने असं गोल फिरवायचं आहे, त्यामुळे डोशाला आकार चांगला गोल येईल. असे आपण सर्व डोसे बनवून घ्यायचे आहे. तर आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने मी आज असे डोसे बनवलेले आहेत. असे डोसे तुम्ही पण बनवून पहा, नक्की कमेंट करून सांगा डोसे कसे झाले ते. उपवासाचे डोसे आता तयार झालेले आहेत. चला तर आता सर्व करूया. एकादशी निमित्त मी आज थाळी बनवलेली आहे. तर त्यामध्ये एक वाटी वरीचा भात, एक वाटी दही आणि आपले तयार केलेले डोसे, राजगिऱ्याचे लाडू, उपवासासाठी केलेली बटाट्याची आमटी आणि बटाट्याचा चिवडा, त्यानंतर द्राक्षे. ही उपवासाची थाळी आपल्यास आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेलं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपी आपल्याला पाहायला भेटतील. Thank you.